Audio Jungle.
Balloon सोडून या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे.
बलून चांगले पकडून ठेवा. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याच्या हातातून बलून सुटला. काही आम्हाला नाव ठेवून फायदा नाही, महसूलवाले नाव ठेवून घेत नाहीत.
बलून सुटल्यानंतर सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
तिरंग्या हे बलून एकतेचं प्रतीक, शांततेचं प्रतीक.
सर्व मान्यवरांच्या हस्ते
रंगाचे बलून अतिशय चांगल्या पद्धतीनं या
सर्वांनी टाळ्याच्या कडकडाटामध्ये या उद्घाटन समारोहाचे साक्षीदार व्हायचे आहे आपल्याला.
टाळ्या.
या सर्व मेजर असलेले, माजी सैनिक असलेले बरेच कर्मचारी सहभागी आहेत. यानंतर उपविभाग पाथरी या
फुल जोशमध्ये
लीड करत आहेत कमांडर नागरगोजे साहेब, मेजर नागरगोजे साहेब. खूप खूप छान शिस्तबद्ध
आणि निळ्या कपड्यांसोबतच निळे चष्मे लक्ष वेधून घेत आहेत.
यानंतर
सेलू आणि जिंतूर उपविभागातील अधिकारी कर्मचारी, निळ्या आणि काळ्या रंगाचा हा गणवेश लक्ष वेधून घेत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं शिस्तबद्ध सूत्रबद्ध पद्धतीने हे सर्वजण इथं सूत्र.
कृपया मार्च पास करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी टाळ्यांचा आवाज, आपल्या टाळ्यांचा आवाज कमी पडत आहे कृपया. यानंतर
स्वतः तहसीलदार मॅडम गंगाखेड,
SDO Gangakhed ऑफिसचे कर्मचारी मार्च पास करत असताना, मानवंदना देत असताना
कोण चुकत असेल त्याचा कान पकडा. तर सन्मान्य जिल्हाधिकारी सर अतिशय चांगल्या पद्धतीने वाद्य वाजवत आहेत. आणि नक्कीच उत्साह द्विगुणित, चौपट पाचपट सर्वांचा उत्साह झालेला आहे.